देवा मला मारो मला धारपून गवज मारतो या बघा देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही आले बघा ले तुमचा दरबार माझं एवढं काम झालं पाहिजे बघा देवा काळजी करू नको माझी बार काळजी करायची नाही तुझा नवराची कडे वेळी थांब तुला भरून देतोय जय रवींद्र म्हटलं नरमेंद्र जितेंद्र राज्यात पण मी तर कसं काही घालते घाल आणि गरम पाणी केलं तुझे समाधान se